दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या माढा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. आपण या माढा मतदारसंघातील काही मतदार आपल्यासोबत आहेत, त्या मतदारांसोबत आपण संवाद साधणार आहोत. आपण जाणून घेऊयात मतदारसंघातली भाजपची परिस्थिती काय आहे. काय सांगता येईल तुम्हाला, चालू जे उमेदवार आहेत त्याबद्दल तुमचं मतदार म्हणून काय मत आहे?
माझे मतदार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारमध्ये ज्या काय जनतेपत्र योजना पोचवायचं काम कार्यकर्ता या नात्याने आम्ही केलं, त्या सर्वप्रथम मतदारांची अपेक्षा आणि कलम तीनशे सत्तर या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी ते प्रश्न मार्गी लावून या दोन्ही राष्ट्रामध्ये एकमत करायचं काम केलं, म्हणून जनता त्याबद्दल खुश आहे. आणि हिंदू अस्तिमीचा असणारा विषय राम जन्मभूमी राम मंदिर आज दोन हजार चोवीसच्या माध्यमातून सर्व हिंदूंच्या मनामध्ये एकच विषय, देश का पंतप्रधान कैसा हो, सबका साथ सबका विकास, म्हणून नरेंद्रभाई मोदी यांना प्रचंड चांगलं वातावरण या भारतामध्ये आहे. म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीने जे चा आपके बार चारशे पार हे जे नारा दिला, अशा धार्मिक सर्व जाती धर्माचा विचार करून भाई नरेंद्र मोदी यांनी देशाच्या काही संकल्प देऊन ज्या हिंदूंच्या भावना असतील, काय मुस्लिमांच्या भावना असतील, काय अल्पसंख्याकांचे प्रश्न असतील, अतिशय ह्या चालू सरकारमध्ये मोदी साहेबांनी चांगलं योजना हाताळल्या, त्याबद्दल मतदारामध्ये चांगला उत्साहित आहे. परंतु प्रश्न माढा मतदारसंघातला असेल तर मगाच सांगितल्याप्रमाणे पार्टीचा कार्यकर्ता काम करत असताना इच्छुकांची मागणी करणं एक कार्यकर्ता म्हणून एक भावना असते. भारतीय जनता पार्टीमध्ये आणि स्वतः कमळ चिन्ह ह्या महत्त्व ह्या चिन्हाला महत्त्व असतं, त्या कारण उमेदवार जी भारतीय जनता पार्टी माढा मतदारसंघामध्ये देईल अतिशय चांगले मतं अधिक ती उमेदवार इथली जनता निवडून देईल, एवढीच एक भाजपचा कार्यकर्ता या नात्याने अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
आपण बघूयात कामाचा दर्जा कसा आहे. जे खासदार साहेब चालू आहेत त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाली तर त्याबद्दल काय सांगतात?
सन्मान्य पाणीदार खासदार म्हणून जलनायक, ज्यांनी ह्या माळशिरस तालुक्यात वर्षानुवर्ष दुष्काळी भाग होता त्या भागाला पाणी आणण्याचं काम ह्यांनी केलं आणि त्या भागाला सुजलाम सुफलाम असं करण्याचं काम खासदारांनी ह्या चार वर्ष चार वर्षात केले. खासदाराचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे आणि खासदार सर्वसामान्य माणसातला खासदार आहे. तुम्ही निम्या रातचा जरी त्यांना एखाद्या कामाला फोन केला तर खासदार साहेब पडदिसने फोन उचलते तर त्या पोराचं काम मार्गी लावते. असा खासदार आहे, सर्वसामान्यात मिसळणारा, सर्वसामान्यात उठणारा, सर्वसामान्यात बसणारा असा खासदार आहे. त्यामुळं खासदार कमीत कमी दीड ते दोन लाखाच्या फरकाने यावेळेला निवडून येतील.
काय सांगता येईल,
अ, भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे भारतातला की सगळ्यांच्या गरजेनुसार जे म्हणजे काही गरजा असतील, तुमच्या अन्नधान्याच्या असतील किंवा तुमच्या रस्त्याच्या, पाण्याच्या समस्या असतील, हे जे सग सर्वांमध्ये जी समस्या जाणून घेणारा पक्ष असा भारतीय जनता पार्टीचा एकमेव पक्ष आहे अ, भारतातील. तर आम्ही फक्त माणूस बघून मतदान करत नाही किंवा माणसाला किंमत देत नाही. आम्ही जे भारतीय जनता पार्टी जो उमेदवार अ, देतील त्यांना आमचा फुल सपोर्ट राहणार आहे.
आता बघितलं यांनी उमेदवाराबद्दल, अ, पक्षाबद्दल बोलले, तुमचं उमेदवाराबद्दलचं काय मत?
आम्ही उमेदवार बघत नाही, आम्ही डायरेक्ट कमळ चिन्ह बघतो. उमेदवार कोण का असाना ते आम्हाला मान्य आहे भाजपचा. आणि रणजितदादांनी चांगलं काम केलेलं आहे. हां.
बघता येईल की आता आपण माढा मतदारसंघातल्या मतदारांच्या भूमिका समजून घेतल्यात, जाणून घेतल्यात. Jagdish Dange, news nine Marathi, Madha.